आदिशक्ती मुक्ताबाईंचा पालखी सोहळा आषाढी वारीसाठी पंढरपूरकडे रवाना झालाय. आदिशक्तीच्या रथ फोडणीचा मान मध्यप्रदेशातील राजेश पाटील यांच्या बैलजोडीला गेल्या अकरा वर्षांपासून मिळतोय. यावर्षीसुद्धा मध्यप्रदेशातील बऱ्हाणपूर येथील राजेश पाटील यांच्या बैलजोडीला हा मान मिळालाय. दररोज तीस ते पस्तीस किलोमीटरचा पायी प्रवास करत साडेसातशे किलोमीटर मुक्ताईनगर ते पंढरपूरचे अंतर हे बैलजोडी रथाला घेऊन जाणार आहेत.
महाराज, काय नाव तुमचं, काय सांगाल पालखी सोहळ्यात आज तुमच्या बैलजोडीला मान मिळाला आहे?
मी राजेश पाटील, अ, राहणार नाचनखेडा, जिल्हा बुऱ्हाणपूर. आमच्या गेल्या वर्षापासून, अकरा वर्षापासून आम्हाला मुक्ताईचा मान मिळत आहे रथाकरता आणि आम्हाला आनंद आहे की मुक्ताईचा मान आम्हाला अकरा वर्षापासून मिळत आहे. हे आम्हाला खूप खूप आनंद आहे आमच्या परिवाराकरता.
अ, किती किलोमीटरचा हा पायी प्रवास असतो? दररोज किती किलोमीटर पायी प्रवास करते ही बैलजोडी?
पंचवीस ते तीस किलोमीटर पायी प्रवास असतो रोजचा आणि कमीत कमी सातशे पन्नास किलोमीटरचा इकडनं जो प्रवास असतो सव्वीस सत्तावीस दिवसांचा सातशे पन्नास किलोमीटर असतो.
यांच्या चाऱ्याचं कसं राहतं, बरोबर घेऊन जाता का कसं असतं हे नियोजन?
चाऱ्यांचं काही आम्हाला टेन्शन नाही आहे. संस्थान आणि ज्या सोबती असतात ते सगळं व्यवस्था व्यवस्थित करतात, काही आम्हाला टेन्शन येत नाही.
अ, किती आता हे पहिल्यांदाच हे बैलजोडी आहे, पहिली आहे का ही पहिल्यापासून यातमध्ये सहभागी होती?
नाही, आमची आता हे पाचवी सहावी जोडी आहेत. आम्ही हर वर्षी नवी जोडी आणतो. काही प्रॉब्लेम आला जोडीला तर आम्ही नवी जोडी घेतो.
काय नाव आहे या बैलजोडीचं?
राजा आणि सोन्या.